सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी किंवा जेवणासाठी आलूचा पराठा तुमच्या नेहमीच्या पद्धतीने तुम्ही बनवतच असाल. पण हा आलूचा पराठा जर काही छोटे छोटे बदल करून माझ्या पद्धतीने जर एकदा बनवाल ना, तर हा पराठा नेहमीपेक्षा अधिक स्वादिष्टही बनेल आणि स्पेशलसुद्धा. आलूचा पराठा अगदी वेगळ्या पद्धतीने बनवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सुरुवात करूया. हा आलू पराठा बनवण्यासाठी मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून आणि सोलून घेतलेले आहे. मसाला तुम्ही खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सर कशामध्येही वाटून घेऊ शकता. एक मोठा चमचा धने घालायचे, एक मोठा चमचा सोप घालायचे. हिरव्या मिरच्या मी 4 घेतलेल्या आहे. तुम्हाला पराठा किती तिखट हवा आहे यानुसार हिरव्या मिरच्या घाला. या मध्यम तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या आहे म्हणून 4 घातलेल्या आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्या नाही घातल्या तरीही चालतील. 6 ते 7 लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. अर्धा इंच आलं घालायचं, अर्धा चमचा जिरे घालायचा आहे आणि सोबतच अर्धा चमचा मीठ घालायचा आणि हा मसाला कुटून घेऊया. पण एक लक्षात ठेवायचं, हा मसाला तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटणार असो किंवा मिक्सरला वाटून घेणार असो, या मसाल्याची पेस्ट अजिबात बनवायची नाही. मसाला जाडसरच ठेवायचा आहे, तेव्हाच या मसाल्यामध्ये जी आपण बटाट्याची भाजी बनवणार ती जास्त चविष्ट बनेल आणि त्यामुळे पराठासुद्धा खूप जास्त स्वादिष्ट बनतो. तर इथे जवळून तुम्हाला मी मसाल्याचं टेक्स्चर दाखवते. असा जाडसर आपल्याला मसाला तयार करायचा आहे. मसाला तयार झालेला आहे. इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता पराठ्याची पारी बनवण्यासाठी एका परातमध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 3 बटाटे आपण उकडून घेतलेले होते, त्यापैकी जो एक बटाटा आहे ना, त्यापैकी मी फक्त अर्धा बटाटा किसून या गव्हाच्या पिठामध्ये घालते आहे. यामुळे काय होतं, पराठ्याला चव खूप छान येते. विशेष म्हणजे पराठा अगदी मौसूद बनतो, म्हणजे दिवसभर जरी ठेवला ना तरी असाच मौसूद राहतो, वातड होत नाही. आणि सोबतच यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. यामुळे सुद्धा पराठ्याची जी पारी असते ना ती खूप वेळपर्यंत मौसूद राहते आणि पराठ्याला चवही छान येते. पण लक्षात ठेवायचं, दही वापरत असताना ताजं असलेलं आणि क्रीमी असलेलं दही वापरा, आंबट दही अजिबात वापरायचं नाही. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर आणि थोडं पाणी घालायचं आणि स्टिकी डो ज्याला म्हणतात ना तसा तयार करायचा. तर इथे तुम्हाला टेक्स्चर बघून लक्षात आलंच असेल की डो मी किती मौसूद मळलेला आहे. वरून थोडं 1 चमचा तेल घालायचं आणि परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. तर गव्हाचं पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हा डो आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवूया. तोवर आपण मसाला तयार करूया. यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी घालायची. आता यामध्ये आपण जो मसाला कुटून घेतलेला होता तो घालायचा आहे. जिरे मी मसाला वाटत असतानाच घातलेलं होतं, त्यामुळे मी फोडणीमध्ये घातलेलं नाही आहे. मसाला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून झाला की यामध्ये कढीपत्ता घालायचा, अर्धा चमचा हळद घालायची आहे, चिरलेली कोथिंबीर घालायची.
हिरव्या मिरच्या आपण वाटण करत असताना घातलेल्या होत्या, त्यामुळे मी लाल तिखट घातलेलं नाही आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या घातलेल्या नसेल तर यामध्ये लाल तिखट घालू शकता. आणि जे बटाटे उकडून घेतलेले होते ते हाताने असे तोडूनच घालायचे आहे. आपल्याला याला पूर्णपणे मॅश करायचं नाही आहे. सोबतच मी अर्धा चमचा किचन किंग मसाला घालते आहे. काळं मीठ अर्धा चमचा घालायचं आणि सोबतच चाट मसाला किंवा आमचूर पावडर अर्धा चमचा घालायचं. सर्व नीट मिसळून घ्यायचं. बटाट्याचा पराठा बनवण्यासाठी जी बटाट्याची भाजी आपण बनवतो ना, ती बनवत असताना एक खास टीप लक्षात ठेवायची की यातले जे बटाटे आहे पूर्णपणे मॅश करायचे नाही. बटाट्याचे चंक्स यामध्ये राहू द्यायचे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण पराठा लाटून घेतो ना तेव्हा हे चंक्स फुटून पराठ्याच्या बाहेर दिसायला लागतात आणि भाजत असताना बटाटे जे भाजले जातात ना त्यामुळे पराठ्याला चवही छान येते आणि पराठा जो आहे ना दिसायलाही खूप छान दिसतो. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, बटाट्याचा पराठा खूप चविष्टही बनेल आणि दिसायलाही खूप छान दिसेल. तर जी बटाट्याची भाजी मी तयार केलेली होती त्यामध्ये कोथिंबीर घालून बटाट्याची भाजी गार करायला बाजूला ठेवली आणि जो डो मी तयार केलेला होता छान सेट झालेला आहे. त्यातली एक छोटी गोळी काढायची आहे, तवा गरम करायला ठेवायचा आणि इकडे आता आपण पराठा लाटून घेऊया. त्यासाठी पोळपाटावर कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आणि इथे जी गोळी मी घेतलेली आहे ती तुम्ही बघू शकत असाल, नेहमीची चपाती लाटण्यासाठी जेवढी गोळी घेतो ना त्यापेक्षा मोठ्या आकाराची घेतलेली आहे. सुरुवातीला याची मोठ्या आकाराची पोळी लाटायची आहे आणि पातळ लाटायची आहे, कारण यामध्ये आपण जेव्हा बटाट्याची फिलिंग भरू ना त्यानंतर ही पोळी आपल्याला जास्त लांबवता येणार नाही, कारण सर्व मसाला फुटून बाहेर येऊ शकतो. आपल्याला पूर्णपणे फुटलेला पराठा नको आहे, नाहीतर पराठा जो आहे पूर्ण तुकडे होऊन जाईल. आपल्याला फक्त हलकासा फुटलेला पराठा हवा आहे. आणि बटाट्याचा पराठा बनवत असताना अजून एक टिप लक्षात ठेवायची, पराठा जो आपण बनवतो ना तो गुबगुबीत बनवायचा, भरपूर फिलिंग आतमध्ये भरायची, तेव्हाच बटाट्याचा पराठा चवीला छान लागतो. तर इथे बघू शकत असाल तुम्ही, मी भरपूर मसाला आतमध्ये भरलेला आहे आणि आता आपल्याला हा पराठा असा बंद करून घ्यायचा आहे. आता वरून गव्हाचं पीठ घालायचं आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आपण बटाट्याचे थोडे चंक्स यामध्ये ठेवलेले होते, त्यामुळे बटाटा जेव्हा आपण लाटू ना तेव्हा हा पराठा जागोजागी थोडा थोडा फुटलेला असेल, पूर्णपणे फुटू द्यायचा नाही, नाहीतर पराठ्याचे पूर्ण तुकडे होऊ शकतात. म्हणून हलक्या हाताने लाटायचं आहे, खूप जास्त लांबवायचं नाही. आपण सुरुवातीला जेव्हा चपाती लाटलेली होती ना तेव्हा ती पातळ लाटलेली होती, त्यामुळे पराठा दिसायला जरी गुबगुबीत दिसत असेल, जाड दिसत असेल ना, तरीसुद्धा याची पारी जी आहे अगदी पातळ आहे. आतमध्ये भरपूर मसाला भरलेला आहे, त्यामुळे हा पराठा चवीला खूप छान लागतो. आता अगदी हलक्या हाताने मी हा पराठा लाटलेला आहे. तर इथे बघू शकत असाल तुम्ही, पराठ्याच्या वरून तुम्हाला बटाट्याचे चंक्स दिसत आहेत. आता जो तवा गरम करायला ठेवलेला होता छान गरम झालेला आहे. थोडं तेल ब्रश करून घ्यायचं आणि यावर आता पराठा शेकायला घालायचा आहे.
पराठा शेकण्यासाठी तवा सुरुवातीला नीट गरम करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवूनच पराठा शेकायचा आहे. कुठलाही पराठा तुम्ही बनवत असाल तेव्हा गॅस मध्यम आचेवर ठेवा. अगदी मंद आचेवर जर तुम्ही पराठा शेकाल ना तर पराठ्याचं जे वरचं कव्हरिंग असतं ना ते वातड होऊन जातं. बटाट्याचा पराठा शेकण्यासाठी शक्य असेल ना तर ताजं लोणी किंवा बटरचा वापर करा आणि नसेल तर तुम्ही तुपाचा किंवा तेलाचाही वापर केला तरीही चालणार आहे. पण ताज्या लोणीमध्ये बनवलेला जो बटाट्याचा पराठा आहे ना तो अधिक जास्त चविष्ट लागतो आणि बटरमध्ये बनवलेला सुद्धा बटाट्याचा पराठा छान लागतो. आता दुसरा पराठा बनवत असताना मी यामध्ये थोडं चीज घातलेलं आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर चीज घालून हा पराठा बनवून बघा, मुले पिझ्झा बर्गरसुद्धा विसरून जातील एवढा चविष्ट हा पराठा लागतो. आता जसं आपण पूर्वीचा पराठा बनवला त्या पद्धतीनेच हा पराठा बंद करायचा आहे. तर दुसरा पराठासुद्धा मी त्याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. हा पराठा थोडा आकाराने मी मोठा बनवलेला आहे. वरून थोडं आपल्याला बटर किंवा तूप घालायचं आहे किंवा लोणी घातलं तरीही चालेल. मी इथे लोणीचाच वापर करते आहे. ताजं लोणी उपलब्ध असेल तर लोणी घालून हा पराठा बनवा. तर दुसरा पराठासुद्धा मी शेकून तयार केलेला आहे. बघू शकता दिसायला काय मस्त दिसतो आहे. बघताच तुम्हाला खाण्याची इच्छा झाली असेल एवढा चविष्ट दिसतो आहे. हा पराठा तुम्ही दिवसभर जरी ठेवाल ना तरी असाच मौसूद राहतो, चवीला खूप मस्त लागतो, म्हणजे पिझ्झापेक्षाही जास्त चविष्ट लागतो आणि हा पौष्टिक तर आहेच. बटाट्याच्या पराठ्याची खरी मजा घ्यायची असेल ना तर या पराठ्यावर ताजं लोणी घाला आणि हा पराठा मस्त ताज्या क्रीमी गोड दह्याबरोबर खाऊन बघा, अप्रतिम लागतो चवीला. किंवा तुम्ही टोमॅटो सॉस लोणच्याबरोबरही हा पराठा खाऊ शकता. तर हा पराठा बघू शकता काय मस्त दिसतो आहे, गुबगुबीत दिसतो आहे आणि वरची पारी तुम्ही बघू शकता अगदी पातळ आहे. सारण भरपूर भरलेलं आहे आणि वरची जी पारी आहे अगदी पातळ आहे. अशा पातळ आवरण असलेला हा बटाट्याचा पराठा ताज्या लोण्याबरोबर काय मस्त लागतो आणि गोड दही असेल ना तर मजाच काही वेगळी येते. हा पराठा तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.